तुम्ही सांगता ट्रकवाला चालला होता, गाडी पंक्चर झाली, त्याची स्टेपनी नाही, त्याला काय टामी मिळाली नाही आणि मी फोन केला दगड धानूर आहे का काय कुठे. अहो हे खासदार लोकांचं काम नाही आहे. या ठिकाणी मी या वेळेला दोन हजार चोवीस ला धाराशिव लोकसभा मतदारसंघ उस्मानाबादचा खासदार झाल्याशिवाय आणि विक्रमी मताने निवडून आल्याशिवाय राहणार नाही. त्याच जातीचा लागतो त्याप्रमाणे हा कडवट शिवसैनिक या ठिकाणी त्या खासदाराला चारी मुंड्या चित केल्याशिवाय राहणार नाही. एवढंच नाही, वेळ पडली, वेळ आली, राजेंद्र राऊत आमदार आहेत त्यांना तिकीट दिलं, कारण याचा कंड जिरवणं गरजेचं आहे, या खासदाराला पाडणं गरजेचं आहे. जर तुम्हाला उमेदवार बद्दल काही साशंकता असेल तर राऊत यांना तिकीट दिलं तर ते विक्रमी मतांनी निवडून येतील. दोन हजार चौदाला माझा हक्क असताना मला आमदारकी न देता राजेंद्र राऊत यांना उद्धव साहेबांनी तिकीट दिलं तर आम्ही धाकटा भाऊ थोरला भाऊ म्हणून प्रचार केला. आजही त्यांना तिकीट दिलं तर पक्षासाठी, पक्षाचा आदेश म्हणून या ठिकाणी अस्मितेचा आमच्या प्रश्न असल्या कारणानं मी राऊताचा सुद्धा प्रचार करेल, यामध्ये ते मात्र शंका नाही. जय महाराष्ट्र. मी भाऊसाहेब आंधळकर, माजी senior police inspector L C B Pune ग्रामीण, सध्या शिवसेना. मी मुख्यमंत्री साहेबांकडे आत्ता सध्याला काम करतो. समाजाच्या विविध घटकातनं चौतीस वर्ष पोलीस खात्यात सेवा केल्यानंतर आज तेरा चौदा वर्ष झालं शिवसेनेच्या माध्यमातनं अन्नदान असेल, रक्तदान असेल, महिलांचे प्रश्न असतील, फायनान्स कंपन्याचे प्रश्न असतील, गोरगरीब जनतेची सेवा करण्याचं आज सात वर्षापासून अन्नछत्रालय बार्शी भगवंत नगरीमध्ये चालवतो. वीसशे चोवीस धाराशिव लोकसभा मतदारसंघ म्हणजेच उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघ या ठिकाणी निवडणूक लागलेली आहे. उमेदवाराच्या बाबतीमध्ये अद्यापही चाचपणी किंवा कोणाला तिकीट मिळणार या दृष्टिकोनातनं तीन बंधू तीन भाऊ एकत्र आल्या कारणाने शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब आणि फडणवीस साहेब त्यामुळं उशीर होतोय. परंतु सध्याचे खासदार ओमराजे निंबाळकर यांना एक कैप किंवा गर्व चाललेला आहे. वास्तविक पाहता दोन हजार एकोणीस साली आम्ही हे पाप केलेलं आहे की यांना खासदार म्हणजे यांना तिकीटच आमच्या बार्शीकराच्या विरोधामुळे, भाऊसाहेब आंधळकराच्या विरोधामुळे एक चांगल्या व्यक्तित्व महत्वाला प्राध्यापक रवींद्र गायकवाड यांना त्यांनी बार्शीवर दुर्लक्ष केलं, आंधळकराच्या शिवसेना वाडीवरती दुर्लक्ष केलं आणि त्यामुळे सगळ्यात जास्त विरोध उद्धव ठाकरे साहेबांकडे या ठिकाणी बार्शीकरांनी आम्ही केला. त्यामुळे रवींद्र गायकवाड साहेबाचं हे मीडियावरती आताही ऑनलाईन आहे आणि त्यामुळे रवींद्र गायकवाडांचं तिकीट कापलं गेलं आणि ओमराजेला तिकीट त्या ठिकाणी मिळालं.
आपण पाहतोय या ठिकाणी त्यांना एवढा अहंकार आलेला आहे की मला कोणी उमेदवार मिळत नाही आहे, उमेदवार यांच्याकडे नाही आहे. अरे तीन भावामध्ये ती वाटणी कुणाकडे येणार आहे, त्याच्यावर काय पेरायचं ते चाललेलं आहे, उमेदवार द्यायचं चाललेलं आहे, तू मध्येच काय सांगतो? आणि पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांना चॅलेंज देणारा हा खासदार, याचं भुईसपाटच झालं पाहिजे. या दृष्टिकोनातनं मी माननीय सी एम साहेब, फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब यांना विनंती केलेली आहे की या ठिकाणी सक्षम असा उमेदवार या ठिकाणी दिला गेलेला पाहिजे. वास्तविक दोनच घराण्याची भांडणं, त्यांना कमी लेखत नाही. राणादादा आमचे नेते आहेत, आज कुठल्याही परिस्थितीमध्ये तुल्यबळ असे उमेदवार आहेत, परंतु या ठिकाणी उमेदवार हा कुठंतरी यामध्ये बदल केला गेला पाहिजे. आज कोणतंही राजकारण आपण पाहतोय जातीवरती तिकीट वाटप केली जात आहेत. या समाजाला खुश करण्यासाठी पडळकर साहेब असतील किंवा जानकर साहेब असतील, कुठलेही मंडळी, आम्ही जातीपात कधीही आयुष्यात केलेलं नाही. मराठा समाजा ह्याच्यासाठी आम्ही शिवसेनेच्या दसरा मेळाव्याला दहा लक्झरी गाड्या परत पाठवलेला बार्शी तालुका एकता आहे की मराठा समाजाबरोबर राहिलेला आहे. आणि आम्ही सांगितलं मराठा बांधवाला आरक्षण मिळाल्याशिवाय आम्ही दसरा मेळावा येणार नाही, पक्षाने कारवाई केली तरी चालेल. इथपर्यंत राजकारण जातीपातीचं कधीही आम्ही केलेलं नाही. परंतु याच जर आपण अकरा तालुक सहा विधानसभा मतदारसंघ यामध्ये जवळजवळ चार ते पाच मतदारसंघ बीजेपी शिवसेनेकडे आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी औशापासून जे नाती गोती किंवा लिंगायत समाज किंवा आमचे धर्मगुरू असतील या ठिकाणी आम्ही ओबीसीतनं अडचण असलो तरी सुद्धा या ठिकाणी आरपीआयचे लोक माझ्याबरोबर आहेत, सगळ्या माताडी संघटना माझ्याबरोबर आहेत, धनगर समाज माझ्याबरोबर आहे, सगळे या ठिकाणी तेर, कळंब, ढोकी, उस्मानाबाद या ठिकाणी अनेक महिलांचे प्रश्न मी सोडवलेले आहेत. माताडीच्या माध्यमातून, बचत गटाच्या माध्यमातून फायनान्स कंपन्या तोडल्या मोडल्या जाळल्या या ठिकाणी रिकव्हरी बंद केले. हे महाराष्ट्रातलं बार्शीतलं पहिलं उदाहरण आहे. आणि त्यामुळं अनेक संघटना माझ्यावर जोडल्या गेलेल्या आहेत. त्यातूनच मनोहर धोंडे शिवा संघटनेचे आमचे नेते जवळजवळ पाच लाखाच्या आसपास लिंगायत समाज त्या ठिकाणी आहे. आम्हाला वाटलं होतं बसवराज पाटील बीजेपीमध्ये आल्यानंतर त्यांना तिकीट दिलं जाईल किंवा ते आमचे दुसरे बिराजदार वगैरे आहेत किंवा इतर कुणालाही ते तिकीट दिलं गेलेलं नाही. आणि आज तुम्ही महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस खासदार जे तिकीट दिली, एकही लिंगायत समाजाला महायुतीने तिकीट दिलेलं नाही. आणि लिंगायत समाजावर मी बोलत नाही, परंतु जे चार तुमचं राजकारण जे समाजावरती चाललेलं आहे त्या दृष्टिकोनात आमची ठामपणे मागणी आहे की लिंगायत समाजाला या ठिकाणी उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघ आमच्या रूपाने तिकीट दिलं गेलेलं पाहिजे.
वास्तविक तुळजापूर तालुक्यामध्ये रामगिरी शुगर नावाचा कारखाना आजही चेअरमन आम्ही आहोत. बहात्तर ब्याऐंशी कोटीचा तो कारखाना, त्या ठिकाणचं लायसन्स पाच हजार टन क्रशिंग, पंचवीस मेगावॅट कोंजन, पंचेचाळीस हजार डिस्लरी हा अस्तित्वात तुळजापूर तालुका म्हणजे धाराशिवमध्ये येणार आहे. आणि अशा दृष्टिकोनातनं अनेक उद्योगधंदे या ठिकाणी आणायचे आहेत. एकोणीस टी एम सी पाणी उजनीचं या ठिकाणी पिंपळा या ठिकाणी पडलं, या मराठवाड्यासाठी पडलं पाहिजे. मराठवाड्याचं प्रवेशद्वार असलेली बार्शी जर तिकीट आम्हाला दिला गेला तर काय म्हणतात विक्रमी मताने महाराष्ट्रामध्ये उस्मानाबाद चाळीस धाराशिवचं हे महायुतीचं सीट या ठिकाणी येणार आहे. आपकी बार चारशे पार हे जे स्वप्न आहे तुम्हाला जाणून बुजून किंवा माहीत असताना तुम्ही या ठिकाणी काही दुसरा प्रयत्न करू नका. धनुष्यबाणाच्या भावना, शिवसेनेच्या भावना, माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर अनंत दिघे साहेबांचं या ठिकाणी आशीर्वाद असलेले, संस्कार असलेले अनेक कार्यकर्ते, अनेक मतदार धाराशिव उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये आहेत आणि त्यामुळं तिथलं तिकीट हे आम्हालाच दिलं गेलं पाहिजे. वास्तविक एकोणीसशे नव्याण्णव पासूनचा पुढचा सर्व इतिहास असा आहे की एकदा खासदार निवडून आला धाराशिवचा, परत तो खासदार होत नाही, तो पडतो. या दृष्टिकोनातनं या वेळेला या ठिकाणी त्यांना आणि जे सत्तेचा किंवा कुठल्या तरी ह्याचा जे ही चाललेला आहे, कैद चाललेला आहे, वास्तविक हे खासदार कुठं वाढदिवसाला गेले, मैतीला गेले, अमका गेला म्हणजे तुम्ही आहोत जोडगरीब जनतेला अन्न नाही, उद्योगधंदा नाही, या ठिकाणी मुलं बेकार फिरतायत. तुम्ही नुसतं काय म्हणतात त्याला, मी एसटीत महिलेला जागा मिळली नाही, मला फोन केला, मी फोन केला, अहो हे काय खासदाराचं काम आहे का? त्या ठिकाणी तुम्ही सांगता ट्रकवाला चालला होता, गाडी पंक्चर झाली, त्याची स्टेपनी नाही, त्याला काय टामी मिळाली नाही आणि मी फोन केला, दगड धानूर आहे का काय कुठे. अहो हे खासदार लोकांचं काम नाही आहे. तुम्ही गोरगरीब जनतेची खास सेवा करा, परंतु हे सांगायचं त्याचप्रमाणे तुम्ही काय म्हणतात त्याला मीडियाच्या माध्यमातून प्रसिद्धी मिळवायचा प्रयत्न नेहमी करता. आज जुनं कधी जे तुमच्यावर अन्याय झाला असेल असेल नसेल तो काय म्हणतात कायदा पाहिल, परंतु फक्त काय म्हणतात आमच्या घराण्यावर असं झालं, माझ्या वडिलांवर असं झालं, अमक्यावर तसं झालं, अमकं म्हणणं हेच हेच ते करून तेच तेच सांगणं हे बरोबर नाही. आणि आज बार्शी तालुक्यामधनं बार्शी शहर तालुक्यात कांबळे साहेबांनंतर खासदार झालेला नाही आणि त्या दृष्टिकोनातनं पावणे तीन लाख मतदार बार्शीमधनं आहेत. तुम्ही बार्शीकराचा अपमान करताय, भगवान नगरीचा अपमान करताय, तुम्ही दरवेळेला तिकडून खासदार देताय. सहा विधान सभा मतदारसंघात अकरा तालुके, औसा वगैरे, औशाचे माजी आमदार शिवशंकरप्पा उटगे आमच्या सासूचे भाऊ आहेत, तुम्ही म्हणणार नाती गोती सांगतो, परंतु याच्याकडे दुर्लक्ष तुम्हाला करता येणार नाही. आणि तशा दृष्टिकोनातनं या ठिकाणी मनोहर धोंडे साहेबांनी दोन तीन दिवसामध्ये आम्ही पत्रकार परिषद घेणार आहोत. जर मला या महायुतीनं तिकीट दिलं नाही तर मी या ठिकाणी अपक्ष किंवा मग बाकीचे वंचित असतील किंवा कुठलीही पक्ष असेल त्या माध्यमातून किंवा शिवा संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी मी या वेळेला दोन हजार चोवीसला धाराशिव लोकसभा मतदारसंघ उस्मानाबादचा खासदार झाल्याशिवाय आणि विक्रमी मताने निवडून आल्याशिवाय राहणार नाही. कारण या ठिकाणी आमच्या अस्मितेचा, शिवसैनिकाच्या भावनेचा, आमच्या धनुष्यबाणाच्या करता आम्हाला हे निवडणूक लढावी लागणार आहे. आज पावणे तीन लोक लाख मतदारातनं आजी आमदार असतील, माजी आमदार असतील बार्शीतले, यांनी कितीही काय सांगितलं तर भाऊसाहेब आंधळकर आणि शिवसेनेनं केलेलं काम, माझ्या महिला भगिनीचे पंचवीस तीस तीस हजाराचे काढलेले मोर्चे, थांबवलेल्या आत्महत्या, पेशंट ऍडमिट करणे, डिस्चार्ज करणे, मयत करणे, उचलत नसतील तिथं जाणे आणि पारधी कॅम्प असो, झोपडपट्टी असो, अन्नदान सात वर्षापासून आज चालू आहे, हे कुणीही विसरणार नाही. आणि त्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी आम्हाला माननीय मुख्यमंत्री साहेब, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब, तुम्ही विचार करा आणि तिकीट बार्शीकराला आम्ही तर कोणालाही द्या म्हणून सांगितलंय, पण जर तुम्हाला हे वाटत असेल तर हा पैलवान तिथं काय म्हणतात त्याला, त्याच जातीचा लागतो, त्याप्रमाणे हा कडवट शिवसैनिक या ठिकाणी त्या खासदाराला चारी मुंड्यात चित केल्याशिवाय राहणार नाही. पुणे पुणे मुंबई या ठिकाणी वास्तव्यात असलेली तिकडली आमची जनता सगळे फोन करतायत, साहेब तुम्ही कधी येणार, ते अमुक येऊन गेले, ते तमुक येऊन गेले, पण ती जनता सुद्धा तुझ्या मिटिंगला किंवा कशाला आली, भेटायला आली म्हणजे तुझी नाही, भाऊसाहेब आंधळकराची आहे, शिवसैनिकांची आहे. आणि शिवसेनेचा झेंडा त्या ठिकाणी भगवा आम्ही फडकवल्याशिवाय राहणार नाही.
बार्शी मतदारसंघामध्ये तुम्ही तिकीट मागताय, पण जर आमदार राजेंद्र राऊत यांना तिकीट दिलं तर तुम्ही त्यांचा प्रचार करणार का?
काल परवापासनं मीडियामध्ये सुद्धा आम्ही सांगितलं गेलेलं आहे की बार्शीतील कोणत्याही उमेदवाराला तिकीट द्या, एवढंच नाही, वेळ पडली, वेळ आली, राजेंद्र राऊत आमदार आहेत त्यांना तिकीट दिलं, कारण याचा कंड जिरवणं गरजेचं आहे, या खासदाराला पाडणं गरजेचं आहे, जो देशाच्या पंतप्रधानाला चॅलेंज देतो, जो श्रीरामाबद्दल अपशब्द वापरतो, जो हनुमंताबद्दल अपशब्द वापरतो, जो श्रीरामाचा धनुष्यबाण घेऊन गेल्या वेळेला निवडून आला, तो आज त्यांच्या विरुद्ध अपशब्द वापरत असेल तर माझी वारकरी मंडळी असतील, माझे गावातले शेतकरी बंधू असतील, हे त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि आज जर तुम्हाला उमेदवार बद्दल काही साशंकता असेल तर राऊत यांना तिकीट दिलं तर ते विक्रमी मतांनी निवडून येतील. दोन हजार चौदाला माझा हक्क असताना मला आमदारकी न देता राजेंद्र राऊत यांना उद्धव साहेबांनी तिकीट दिलं तर आम्ही धाकटा भाऊ थोरला भाऊ म्हणून प्रचार केला. आजही त्यांना तिकीट दिलं तर पक्षासाठी, पक्षाचा आदेश म्हणून या ठिकाणी अस्मितेचा आमच्या प्रश्न असल्या कारणानं मी राऊताचा सुद्धा प्रचार करेल, यामध्ये ते मात्र शंका नाही.
आमदार राजेंद्र राऊत आणि तुम्ही राजकीय विरोधक आहात, तर विधानसभेला तुम्ही त्यांचा प्रचार करणार का?
यामध्ये विधानसभा बार्शी विधानसभा मतदारसंघ हा शिवसेनेचा आहे, पारंपरिक शिवसेनेचा आहे, शिवसेनेचा गड आहे. ते सुद्धा राजेंद्र राऊत पूर्वी पहिल्यांदा आमदार झाले शिवसेनेतनं दोन हजार चारला निवडून आले आणि तो मतदारसंघ आमच्या हक्काचा आहे, आम्ही तो सोडणार नाही. आणि माननीय मुख्यमंत्री यांच्याशी त्याच वेळेला ज्या वेळेला आमचा प्रवेश झाला त्यावेळेला चर्चा झालेली आहे की तो विधानसभा मतदारसंघ शिवसेनेचा आहे, आपण तो सोडणार नाही, तुम्ही तुमचं कामकाज करा. त्यामुळे या ठिकाणी तो शिवसेनेलाच सुटेल आणि आम्हालाच तिकीट त्या ठिकाणी दिलं जाईल. आणि ते अपक्ष आमदार आत्ताही आहेत, भारतीय जनता पक्षाचे किंवा महायुतीमध्ये ते आहेत, परंतु या ठिकाणी तिकीट तिकीट वाटप करत असताना त्यांच्या बऱ्याच काही अडचणी आहेत. त्या ठिकाणी मुस्लिम समाज जास्त प्रमाणामध्ये आहे आणि त्या दृष्टिकोनातनं त्यांच्या काही जे ध्येय धोरणं वेगळी आहेत आणि त्यांच्यामुळं त्या ठिकाणी तिकीट शिवसैनिकाला दिलं जाईल. दोन हजार चौदाला रा राजेंद्र राऊत यांचा प्रचार, त्यांचं माझं तिकीट डावलून त्याला दिलं तरी त्यांचा प्रचार आम्ही भाऊ म्हणून केला. एवढंच नाही तर दोन हजार एकोणीसला ज्या वेळेला दिलीप सोपल राष्ट्रवादीमधनं या ठिकाणी आमच्या शिवसेनेमध्ये आले तरी सुद्धा त्यांना जाहीर मोठ्या सभेमध्ये आम्ही पाठिंबा दिला. याचा अर्थ आमची बारी आता संपलेली आहे. एकदा बाय आम्ही राजेंद्र राऊतांना दिला, एकदा सोपलाला दिला, आता दोघांनी मिळून आम्हाला द्यावा.
तर हे होते धाराशिव लोकसभेचे इच्छुक उमेदवार भाऊसाहेब आंधळकर आणि आपण त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देऊयात.
जय महाराष्ट्र.
तर तुम्ही पाहत राहा स्टार महाराष्ट्र न्यूज.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.